The Kerala story या चित्रपटावरून राज्यामध्ये राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतंय. विविध स्तरावरून चित्रपटाला विरोध होताना दिसतोय. अशातच हिंदू मुस्लिम चित्र निर्माण करायचं आणि राजकारण करायचं हा उद्योग सुरू आहे, अशी टीका माजी मंत्री छगन भुजबळांनी केली आहे. तर दुसरीकडे भाजपनं मात्र या चित्रपटाची पाठराखण केली आहे. सेन्सर बोर्डानं चित्रपटाला प्रमाणपत्र दिलंय. शिवाय सुप्रीम कोर्टानंही सिनेमा बघू शकता असं सांगितलं. त्यामुळे चित्रपटात काही आक्षेपार्ह नसल्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटलंय.
केरल कैसा गंदा प्रदेश है ये दिखाने के लिए भागम दौड़ी है. ये सब जगह पे यूज होगा. अभी गुजरात फाइल आएगी, फिर बंगाल फाइल आएगी, फिर उत्तर प्रदेश फाइल आएगी, फिर ये फाइल आएगी, ये फाइल आएगी और भारत की फाइल बंद हो जाएगी. दर इलेक्शनला तर एक फाईल येणार, दर इलेक्शनला. कारण का एकदा कळलं की भारताचं राजकारण हे अशा फाईल्समुळे बदलू शकतो की मग ती सवय लागते ना, चला अशा फाईल्स काढत राहा.
याच्यामध्ये जे आहे केवळ हिंदू मुसलमान अशा रीतीचं चित्र निर्माण करायचं राजकीय हेतूनं, ते काही बरोबर नाही. आणि फुकट दाखवायचं मग, आणि मग ते आपले पण दुसरे आले किंवा शाहीर साबळेंवरचा विषय जो आहे तो का नाही मग फुकट दाखवत. धर्माधर्मामध्ये भांडणं लागतील आणि त्याचा फायदा जो आहे आपल्याला निवडणुकीमध्ये मिळेल अशा प्रकारच्या जर काही कलाकृती असतील तर त्या दाखवता कामा नये, दाखवल्या तर लोकांनी मनावर घेता कामा नये. आणि हे प्रकार केवळ केरळमध्ये आहेत असं नाही, तर देशभरामध्ये सगळीकडे कमी जास्त प्रमाणामध्ये हे प्रकार आहेत.
मी खरं सांगू का, मी असे चित्रपट बघतच नाही. These are publicity stunts. आणि पिक्चर चालावा म्हणून चाललेलं हे पब्लिसिटी स्टंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या पिक्चरमध्ये तसं काही नसणार आहे घेण्यासारखं.
सेन्सर बोर्डने सर्टिफिकेट दिला आहे, सुप्रीम कोर्टने सांगितलं काय फिल्म बघू शकता, तर जे काय कानूनमध्ये समजता, भारताचे संविधानमध्ये समजता, ते कसा रीतीने ते, ते त्यावर प्रतिबंध लागू शकता. तुम्ही ते ऑर्डर पास करू शकता, पण तुम्ही थिएटरमध्ये फिल्म बघायला कोणाने थांबू शकत नाही. हा फिल्म चे निर्माता निर्देशकांच्या सार्वजनिक स्वागत केला पाहिजे.
तर the Kerala story या चित्रपटावरून वादंग पेटलेला असताना राज्यामध्ये हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी भाजपचे आमदार Niranjan Davkhare यांनी केलेली आहे. The Kerala story हा सिनेमा समाज प्रबोधन करणार आहे, त्यामुळे तो टॅक्स फ्री करावा अशी मागणी डावखरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. आणि या चित्रपटानं समाजाला दहशतवादाच्या नव्या अस्त्राची ओळख करून दिली आहे असंही डावची खबरबातमध्ये वेळ झालेली एका छोट्याशा ब्रेकची.